बातमी कुर्ल्यातनं. कुर्ल्यात जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे रेल्वे ट्रॅकवर आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सेंट्रल रेल्वेला याचा मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे. कुर्ल्यात मुसळधार सुरू आहे आणि त्याच्यामुळे कुर्ल्यातला जो रेल्वे ट्रॅक आहे त्याच्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आताची ही कुर्ला स्टेशनवरची ही दृश्य आपण बघतोय रेल्वे स्थानकावरची, जिथे रेल्वे ट्रॅकवर मोठ्या प्रमाणात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी जयश्री मोरे यांच्याकडनं. जयश्री, काय अधिकची माहिती मिळते? लोकल जी आहेत ती वेळेवर आहेत का? कारण आज सोमवारचा दिवस, मोठ्या प्रमाणात गर्दी असणार आहे, त्यामुळे त्याचा परिणाम कशा पद्धतीने होऊ शकतो, काय परिस्थिती आहे?
आपण पाहतोय की आता सकाळपासून रात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. काही काळ जर पाऊस हा असाच सतत पडत राहिला तर अनेक ठिकाणी जे आहे सखल भाग भरायला सुरुवात होत आहे आणि आपण पाहतोय की आता कुर्ल्यामध्ये देखील ट्रॅकवरती पाणी जे आहे ते साचायला सुरुवात झालेली आहे. असाच पाऊस जर काही काळ सुरू राहिला तर ट्रेनवरती पण ह्याचा परिणाम जो आहे तो लोकलवरती परिणाम जो आहे तो आपल्याला पाहायला मिळेल. आपण पाहतोय सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि अनेक ठिकाणी जे सखल भाग आहेत ते आता भरायला लागलेले आहेत.
धन्यवाद जयश्री, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर कुर्ल्यात देखील पाऊस सुरू आहे आणि त्याच्यामुळे रेल्वे ट्रॅकवर पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे.